प्रभाग 19 भगवामय, शिंदे सेनेच्या उमेदवारांची विजयदर्शी पदयात्रा, महिलांचा प्रचंड सहभाग. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 19 मध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटचे उमेदवार श्रीनिवास कर्ली, पवन देसाई, सुनंदा जमादार व प्रियंका विटकर यांच्या प्रचारार्थ मंगळवारी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी भव्य विजयदर्शी शक्ती प्रदर्शन व पदयात्रा काढण्यात आली. या रॅलीत महिलांचा लक्षणीय सहभाग दिसून आला. नीलमनगर, जमादार वस्ती, आडम प्लॉट, गंगा चौक, इंदिरा चौक आदी प्रमुख मार्गांवरून मार्गस्थ झालेल्या रॅलीत भगवे झेंडे फडकत होते आणि अवघा परिसर भगवामय झाला होता. प्रभाग 19च्या सर्वांगीण विकासासाठी शिंदे सेनेच्या चारही उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा असे आवाहन उमेदवार श्रीनिवास कर्ली यांनी केले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लाडकी बहीण योजनेमुळे महिला भगिनी शिवसेनेच्या पाठीशी ठाम उभ्या असून हा विजय निश्चित असल्याचा विश्वास चारही उमेदवारांनी व्यक्त केला.
आज या ठिकाणी प्रभाग 19चे अधिकृत उमेदवार प्रियांका सौ प्रियंका शरद विटकर, सुनंदा अनिल जमादार, पवन इराणा देसाई आणि श्रीनिवासजी कर्ली या चारही उमेदवारांचा आज पदयात्रा निघालेली आहे. आज या ठिकाणी भव्य असं म्हणजे भव्यपेक्षा 100% सीट येण्याच्या मार्गावर आहे. आजच आमचा विजय निश्चित झालेला आहे. हे माझे दोन शब्द बोलतो.
तुम्हाला काय वाटतंय?
कर्ली मेंबरचाही प्रतिसाद चांगला आहे. प्रभाग मोठा असल्यामुळं कर्ली मेंबरना तुमच्या त्या भागात तुम्ही कव्हर करा, आमच्या भागात आम्ही कव्हर करतो. आम्ही सर्व मिळूनच निवडणूक लढवत आहोत. कर्ली मेंबर हे आमच्या सोबतच आहेत. आता तिथे त्यांचा त्यांचा प्रचारार्थी आम्ही आता मंडपात थांबलेले आहेत, त्यांनी येतील आमच्या सोबत आता.
जय महाराष्ट्र. मी पवन हिरणा देसाई. आज प्रभाग 19 मध्ये शिवसेनेची भव्य अशी विजयी रॅली निघालेली आहे. आम्ही या येणाऱ्या 5 वर्षात सोलापुरात नाही तर महाराष्ट्रात आमचा प्रभाग विकसित झाला पाहिजे हे स्वप्न घेऊन विकासाच्या मुद्द्यावर, एकमेव विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढत आहे.
आज प्रचार यंत्रणेचा शेवटचा दिवस आहे असं शासनाकडनं आहे, परंतु मी नगरसेवक आणि माजी सभागृह नेता श्रीनिवास कर्ली आज पदयात्रा करत असताना प्रत्येक ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद ताई वर्गांचा दिसत आहे. लाडकी बहीण एकनाथ शिंदे साहेबांनी केल्यामुळं प्रत्येक ताई या ठिकाणी प्रतिसाद मिळत असल्यामुळे आमचा विजय निश्चित आहे म्हणायला काही हरकत नाही. पण येणाऱ्या काळात कत्तल रातचे प्रसंग जे म्हणतात भारतीय भाजपकडून आमदार आणि त्यांचा मुलगा मनीष देशमुख या ठिकाणी अतोनात पैशाचा चुराडा करणार आहे असं आम्हाला कळालेलं आहे. पण आम्ही कोणालाच अडवणार नाही, कारण हे पैसे या नागरिकांचेच हक्काचे आहेत. त्या नागरिकांना हक्काचे पैसे मिळत आहेत असं आम्ही समजून घेऊ, कारण पैसा हा त्या गोरगरीब लोकांना, आमचा गरीब वस्ती असल्यामुळे त्यांच्या पैसे.